नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज ना संध्याकाळचं रुटीन दाखवणार आहे मी. तर संध्याकाळचे वाजले आहेत साडेसहा, सात वाजत आले आहेत. तर आता ना पूजा वगैरे करून घेणार आहे, कारण ना बाहेर गेले होते भाजी आणायला, त्याच्यामुळे उशीर झाला. तर आत्ता आले, कपडे वगैरे चेंज करून घेतले, हातपाय धुतले आणि आता दिवाबत्ती वगैरे करून म्हणलं चला आता अगोदर तुमच्याशी व्हिडिओला सुरुवात करूया तुमच्याशी बोलून. तर आता ना स्वयंपाकाच्या तयारीला लागणार आहे. तर दिवाबत्ती वगैरे करून घेतली आणि आता चाललं आहे माझा स्वयंपाक. तर अगोदर सुरुवातीला ना कुकर लावून घेतलं भात वरणाचं, कारण ना मुलांसाठी स विराजसाठी, त्याच्यामुळे मला लवकर अगोदर कुकर लावून घ्यावं लागतं. त्याच्यामुळे भात वगैरे भात वरण करून घेतलं, डाळ भात आपला. आणि आता इथं भाकरी बनवते मी. तर भाकरी अशा मस्तपैकी टम्म फुगलेल्या माझ्या दररोजच भाकरी अशा होतात आणि छोट्या असतात पण खूप छान अशा म्हणजे एकदम गोल आणि टम्म फुगतात. तर माझ्याच नाही तर सगळ्याच जणीच्या अशा भाकरी होत असतील मला असं म्हणजे वाटतं. तर भाकरी करून घेतल्या गरमागरम भाकरी आणि इथं बनवून घेतलं आहे पिठलं किंवा बेसन, तुम्हाला जे म्हणजे आवडत असेल ते म्हणायला, पिठलं किंवा बेसन. तर ताकाची कडून कढी करून घेतली, ताकाची कढी म्हणतात ना तशी, म्हणजे <laughs> ताकाची कढी केली. आणि इथं केलं फोडणीचं वरण, म्हणजे सपक वरण आणि भात मुलांसाठी आणि विराजला खाऊही घातलं लगेच. आणि इथं ना लाल भोपळा आणला होता मी, का म्हणजे भाजीला गेले होते आणि दोन तीन दिवस झालं ना बरे आणला होता आणि तसाच ठेवला होता फ्रीजमध्ये. मला काय त्याची भाजी करणं झालं नाही ना काहीच करणं नाही. म्हणलं चला आज ना त्याच्या बनवूया आपण भोपळ्याची घारगे बनवूया लाल भोपळ्याचा. तर ह्याला बहुतेक असं डांगरही म्हणतात की की हां डांगरही म्हणतात. तर नवरात्रीमध्ये ना हा उपवासाला भोपळा चालतो. तर म्हणलं चला आज ना ह्याच्या घाऱ्याच बनवूया आपण आणि खूप छान लागतात हां घाऱ्या. तर मी म्हणजे अगोदर कधी खाल्ल्या नव्हत्या आणि पाठीमागं अशाच एकदा ना मी बनवल्या होत्या, तर खूप छान आणि आमच्या घरी इथं ना सगळ्यांना आवडल्या होत्या. त्याच्यामुळे म्हणलं चला आज बनवूया आणि मुलंही आवडीनं खातील त्याच्यामुळे, आणि पटकन होणारी रेसिपी आहे, जास्त वेळही लागणार नाही. तर काही नाही, भोपळा घ्यायचा आणि खिसून घ्यायचा. खिसून घेतल्यानंतर त्यामध्ये एक वाटी गूळ टाकला आणि जोपर्यंत पाणी टाकायचं नाही एक थेंबही, जोपर्यंत आपला गूळ भोपळ्यामध्ये विरघळत नाही आणि भोपळ्यामध्येच आपला म्हणजे गुळामध्येच हा भोपळा एकदम मऊसूत शिजतो आणि त्याला सारखं हलवत राहायचं जोपर्यंत गूळ आपला वितळत नाही तोपर्यंत. आता ताटामध्ये मी थंड करायला ठेवलं आहे हे. तर ना पूर्ण असं थंड करून घ्यायचं, कारण कसं ना गरम असतं तर त्याच्यामुळं हाताला चटके बसतील, त्याच्यामुळे पूर्ण थंड करून घेतलं मी. आता त्यामध्ये टाकणार आहे गव्हाचं पीठ. तर भोपळा आणि आपला हा गूळ शिजवताना मी त्यामध्ये वेलची टाकली होती. तर वेलचीनं खूप छान असं ना एकदम छान म्हणजे नाही का सुवास येतो. तर आता पटकन असं हे पीठ मळून घेतं. तर एक थेंबही पाण्याचं टाकायचं नाही आपल्याला त्यामध्ये. तर जेवढं आपल्याला त्यामध्ये पीठ मावलं ना तेवढं पीठ टाकायचं. तर एक अडीच वाटी माझं ह्या वाटीनं गव्हाचं पीठ आपलं बसलं आहे त्यामध्ये. आणि घट्टसर आपण जसं पुऱ्याला पीठ मळून घेतो ना त्याप्रमाणे घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं.
तर अशा प्रकारे मी म्हणून घेतलं. आता ना पटकन अशा ह्या पुऱ्या करून घेते मी, कारण ना सगळा स्वयंपाक झाला आता माझा दुसरा, पण ह्याला ना जास्त वेळ लागला. चला कधीतरी काहीतरी नवीन करून खायचं म्हणल्यानंतर तर आपल्याला वेळ लागणारच ना. आपल्याला थोडंच घरी कोणी तर आयतं आणून देणार, हो बाई धर तुला खायचं होतं, तुला खावं असं वाटत होतं, धर मी करून दे, असं नाहीच होऊ शकणार ना. आपल्याला खायचं म्हटल्यानंतर तर आपल्यालाच करायला लागणार ना. प्रत्येक हाऊसवाईफचं, प्रत्येक गृहिणीचं असंच असतं, आपणच करायचं आणि आपणच खायचं. आणि कसं असतं ना बायकांचं, आपल्या पूर्ण घरातल्यानं आवडींचं पदार्थ बनवतो आपण. मुलांना मुलांनी कोणती फरमाईश केली नाही का, मम्मी हे, आई मला हे खायचं आहे, तर आपण लगेच म्हणजे आपल्याला किती जरी कंटाळा आला तर आपण मुलांसाठी ते कसल्याही परिस्थितीमध्ये करून देतो, म्हणजे देतो. नवऱ्यासाठी करून देतो. घरात जेवढे फॅमिली मेंबर आहेत, सासू सासरे वगैरे सगळे आहेत ना, त्यांच्या आवडीचं तर आपण बनवून देतोच. पण आपल्या आवडीचं आपल्याला कधी तर खावंसं वाटलं तर आपण कंटाळा करतो. म्हणजे कंटाळा कसं म्हणजे नाही का, जाऊ दे आता एकटीपुरतं कुठं बनवणार, त्याचा कुठं कुटाणा करत बसणार, कुठं राडा करत बसणार, म्हणून आपण थोडंसं टाळाटाळ करतोच आपण स्वतःसाठी. पण तसं करायला नाही पाहिजे असं मला वाटतं. आपल्या आवडीचं पण आपण कधीतरी करून खायला पाहिजेच ना. आपल्याला कोण करून देणार, आपणच आपण आपल्या आवडीचं करून खाणार ना. चला ठीक आहे, आता सगळ्यांचं म्हणजे नाही का जास्त त्याचे म्हणजे असती नाही वेळ असतो कुणाला, कुणाला वेळ नसतो. तर इथं मस्तपैकी अशा ना घाऱ्या एकदम छान मऊसूद झाल्या आहेत आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे खाऊ शकतात. तर विराजनं पण मस्तपैकी एक मी गरमागरम त्याला ना खाऊ घातली मी आणि त्याला मध्ये टाकले इथं झोळीमध्ये भात वरण खाऊ घातलं, नाही ते जी मी गोडपुरी होती ते खाऊ घातली, तर त्याला झोळीमध्ये टाकलं. आणि इकडं चालला आहे विराजचा स्वराजचा अभ्यास म्हणजे होमवर्क. तर एका वेळी माझे हे दररोजचं दोन काम असतात, दररोजचं म्हणजे डेलीचे. तर साडेआठ वाजलेत, तर विराज झोपेला आला आहे. आणि इथंही स्वराजची हँडरायटिंग खूप छान आहे. तर मी असं म्हणत नाही की छान आहे, तर टीचरसुद्धा म्हणतात की स्वराजची हँडरायटिंग खूप छान आहे क्लासमध्ये अख्ख्या. तर खरंच हँडरायटिंग खूप छान आहे स्वराजची. तर इथं चालला आहे त्याचा होमवर्क. तर त्याचं टेन्शन नसतं होमवर्कचं, तो मनाने दररोजचं होमवर्क करतो. तर विराज झोपला इथं आणि स्वराजचा पण होमवर्क चालला आहे. तर थोडासा राहिला म्हटला मम्मी, तर त्यानं पटकन करून घेतला. विराजला झोप वगैरे घालून मी पूर्ण सो म्हणजे आमचं जेवण वगैरे करू जसं त्याचा होमवर्क झाला, त्यालाही जेवायला दिलं, तोही आमच्यासोबत जेवला. तर चा तो बसला होता आता टी व्ही बघत. तर म्हणलं चला आता कसं मुलांना शाळेतून शाळा शाळेतून आल्यानंतर खेळायला पण कधी वेळ भेटतो, कधी नाही वेळ भेटत. मग होमवर्क असतो. आता तर परीक्षा जवळ आल्या, त्याच्यामुळं ना खूप जास्त स्कूलमध्ये होमवर्क देतात. चला ठीक आहे, आता नाही का एवढं आता एक पंधरा दिवस नंतर मग सुट्ट्याच असणार मुलांना. तर आता तो बसला आहे टी व्ही बघत.
तर झाले भांडे, भांडी घासून घेतले, किचन ओटा साफ करून घेतला, गॅस
ते जेवण वगैरे केले, भांडे पटकन घासून घेतले.
गॅस स्वच्छ करून घेतला, म्हणजे गॅस वगैरे पुसून घेतला. तर अशा प्रकारे ना, तर इथं ना मी दररोजचं संध्याकाळीच भांडे घासून घेते. मला ना ते असं भांडे वगैरे ठेवून झोप म्हणजे येणारच नाही असं मला वाटतं. तर भांडे वगैरे घासून घेतले, किचन ओटा स्वच्छ केला आणि हे माझं संध्याकाळचं दररोजचं काम म्हणजे बदाम भिजवून घालणे. तरी हा आता परीक्षेच्या दिवसात तर ना मी त्याला दररोजचं तिथे खात नाही आहे, पण जबरदस्तीने मी दोघांनाही सकाळी खाऊ घालते बदाम भिजवून. तर बदाम भिजत घातले आणि आता इथे लावते आहे दही. दही तर असं म्हणताल की दही, तर दही आता ना कंटिन्यू मी दररोजचं संध्याकाळी ताजं थोडं म्हणजे दररोजचं लावते, म्हणजे थोडंसं काही वेळा आपण संध्याकाळी लावायचं. कारण सकाळी ना आमच्यात म्हणजे नाही का कधी पोहे केले, कधी उपीट केलं, कधी पराठे केले, कधी दुपारच्या जेवणासोबत म्हणजे दही लागतं. तर आता कसं झालं ना, सवय लागली आहे घरच्या दह्याची, त्याच्यामुळे पॅकेटचं दही तर मी आता ना नाही नाही म्हणत तर सात आठ महिने झालं मी बाहेरून दही आणतच नाही, घरीच दररोजचं दही लावते आणि ताजं ताजं मस्त असं, जास्त आंबटही नाही आणि जास्त सपकही नाही त्याच्यामुळे. तर असं आजचं होतं माझं रुटीन. कसं वाटलं, आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद सगळ्यांना, गुड नाईट.